मराठी या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. मुरंबाच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, रमा ही रडत बसलेली असते. तिला खूप वाईट वाटत असतं, कारण अक्षयने तिला ज्या प्रकारे खोटं बोलून स्मृती का गेल्याचं नाटक केलेलं असतं तेच आता सारखं तिला आठवत असतं की आतापर्यंत अक्षयची अर्धांगिनी म्हणून मी त्याला काय साथ कायम साथ दिलेली होती, तरीसुद्धा अक्षय माझ्याशी खोटं बोलून स्मृती गेल्याचं नाटक करतोय आणि आता मला ते कळालं आहे, पण मी त्याच्याबरोबर बोलू शकत नाही आणि तिला खूप रडायला येत असतं. ती म्हणत असते की अक्षय माझ्यापासून एवढी मोठी गोष्ट कशी काय लपवू शकतोय, जर मला विश्वासात घेतलं असतं तर मी याला दिलीच असती ना साथ, पण नाही ना सांगायचं होतं याला. माझी हे सगळं करताना किती फजिती झाली हे मी कसं सांगू आता अक्षयला. तिला खूप रडायला येत असतं. तर प्रेक्षकांनो, रमा खूप इमोशनल झालेली असते, पण ती म्हणत असते की अक्षय तू माझ्याबरोबर असा प्लॅन केला ना, तेव्हा आता मी सुद्धा काय प्लॅन करते बघ. नाही ना मी प्लॅन करून तू माझ्याजवळ नाक घासत आला आणि मला कबुली दिली ना की तुझी स्मृती पुन्हा गेलेली नाही आहे, आणि सर्वांसमोर जेव्हा तू असं म्हणशील ना की हीच दोन वेण्यांवाली माझी बायको कायम माझीच राहणार आहे आणि मी तुझा मिरचीचा ठेचा, तेव्हाच मला मजा येईल आयुष्यात जगण्यासाठी. असं आता ती चॅलेंज करत असते मनाशीच की अक्षय हा नक्कीच माझ्याकडे येऊन सर्व खरं मला नक्कीच सांगेल, तेव्हा मी आता असा प्लॅन करते की अक्षय हा लगेच मला मी ही गोष्ट बोलल्यावर सांगूनच टाकेल की हे खरं आहे ते. तर पुढे आता रमा घरी आलेली असते तर लाईट्स ऑफ असतात, पूर्ण अंधार असतो आणि रमा म्हणते की लाईट्स ऑफ का आहेत, म्हणून आता लगेच लाईट ऑन होतात. मग आता सर्व तिला दिसतात. ती म्हणते की आता हे काय आहे, म्हणून लगेच कावेरी मंगलसुद्धा तिथे आलेले असतात आणि आता सर्वजण रमाला विश करू लागतात. रमा म्हणते की म्हणजे तुमचं नाटक होतं, मी तर सकाळी विचार करत होती की मला एकानेही विश केलं नाही, माझा बड्डे आहे हे सुद्धा कोणाला आठवलं नाही, पण हे सर्व तर सरप्राईज होतं. जान्हवी म्हणते हो रमा हे सरप्राईज होतं, म्हणूनच सरप्राईज कधी सांगायचं नसतं ना. मग सीमा वगैरे सर्वजण तिला विश करून प्रत्येकजण एक एक गिफ्ट तिला देत असतं. त्यानंतर आता ती किचनमध्ये नाही, रेवा तिथे येते आणि मग रेवा लगेच आता र म्हणते की काय चाललं इकडे, कसलं सेलिब्रेशन करतायत. लगेच आता आनंद हा जान्हवीला म्हणतो आली ही मांजर. त्यानंतर आता रेवाने विचारल्यावर अक्षय म्हणू लागतो की आपल्या रमाचा आज वाढदिवस आहे. मग रेवा म्हणते की मोलकरणीच्या वाढदिवसाला इतके गिफ्ट वगैरे आणि सेलिब्रेशन काय गरज आहे. तेव्हा सीमा म्हणते रेवा तोंड सांभाळून बोल, अक्षयसाठी जरी ती मोलकरीण असली तरी ह्या घराची आणि आपल्यासाठी ती एक सून आहे. तेव्हा र रेवा म्हणते की ती सून अगोदर होती, आता अक्षयनेच ठरवलं आहे, कारण अक्षयचं माझ्याबरोबर लग्न होणार आहे आणि मी ह्या घराची सून आहे. तेव्हा अभि म्हणतो की रेवा तू ह्या घरची सून होती, पण तू आता ती संधी गमावली आहे, त्यामुळे आता तू फक्त वाट पाहत राहा. तर दुसरीकडे आता रमा ही किचनमध्ये अक्षयने ते म्हाताऱ्याच्या रूपमध्ये जे काही गिफ्ट दिलेलं असतं ते उघडून ती बघत असते. तेव्हा अक्षय मुद्दामूनच किचनमध्ये जातो आणि ते गिफ्ट पाहून म्हणतो की रमा कोणी दिलं गं तुला हे गिफ्ट. तेव्हा आता रमा म्हणते की मला हे गिफ्ट बाहेरून दिलेलं आहे, त्याच्याशी तुम्हाला काय करायचं आहे? पण आता अक्षयला सर्व काही माहिती असतं आणि अक्षय मुद्दामूनच तिला हॅपी बर्थडे म्हणतो आणि नंतर म्हणतो की तू माझ्याकडे का पाहत आहेस? तुला असं वाटत असेल ना की मी तुला गिफ्ट देईल, पण माझ्याकडे काहीच नाही तुला गिफ्ट देण्यासारखं. आणि त्या ट्रॉफीला पाहून तो म्हणतो की बरं चल, मी तुला उद्या एक गिफ्ट देणार आहे, खूप मोठं सरप्राईज आहे. मग आता रमा म्हणते की मी खूप एक्सायटेड आहे, प्लीज मला सांगा ना तुम्ही माझ्यासाठी काय गिफ्ट देणार आहात. मग अक्षय म्हणतो ही फ्रेम बघ किती कोरी करकरीत आहे, तेव्हा मी तुला एक मुलगा शोधला आणि उद्या तुझ्या लग्नाचा बेत ठरणार आहे, म्हणजे त्या मुलाचा फोटो ह्या ट्रॉफीमध्ये येईल. तेव्हा तर रमा म्हणते ह्या ट्रॉफीमध्ये ह्या फ्रेममध्ये कोणाचा फोटो लावायचा हे माझं मी ठरवेल, तुम्ही नाही सांगायचं मला. मग अक्षय म्हणतो बरं सरप्राईज तर ॲक्सेप्ट करशील ना? मग आता उद्या तो मुलगा येणार आहे, तू बघून घे, सण्यापेक्षा पण सुंदर आहे, असं म्हणून तो मुद्दा म्हणूनच रमाला तिच्या मनामध्ये राग उत्पन्न करण्याचं काम करत असतो. मात्र रमा गालात हसते आणि म्हणते की मला सगळं माहिती आहे अक्षय, किती नाटक करतोस ते. त्यानंतर अचानकच अक्षयच्या दाढीला खूप खाज येत असते आणि मग अक्षय म्हणतो की मी जरा आलोच रूममधून, आणि रमाला सर्व त्याचं नाटक कळतं, कारण काल त्याने ते म्हाताऱ्याचं रूप केलेलं असताना त्याने गालाला काहीतरी चिटकवून ती दाढी लावलेली असते आणि त्यामुळेच त्याला ॲलर्जी झालेली असते आणि रमाला हे सर्व काही कळालेलं असतं. तर पुढे आता रेवाने कॅमेरावाल्याला बोलवलेलं असतं. कॅमेरामन घरामध्ये आलेला असतो फोटोशूट करण्यासाठी. तेव्हा अक्षय म्हणतो की रेवा आता हे काय? रेवा म्हणते मी तुला काल बोलली होती ना आपल्याला फोटोशूट करायचे, तेव्हा हे कॅमेरामन आलेले आहेत, तेव्हा माझी तयारी झाली, तू लवकर तयार होऊन ये. मग आता ते दोघंही फोटोशूट करण्यासाठी तिथे तयार होऊन आलेले असतात आणि मध्येच आता रेवा म्हणते की रमा तू काय बघते आम्हाला, तू जा बरं आतमध्ये आणि आम्हाला काहीतरी खायला घेऊन ये. म्हणून रमा किचनमध्ये जाते, तिथे सीमा आणि जान्हवीही असतात. तेव्हा त्यांना लाडू भरवायचा असतो एकमेकांना, फोटोशूटमध्ये त्यांना असं दाखवायचं असतं, म्हणूनच इकडे लाडू तयार असतात. म्हणून जान्हवी तो एक लाडू घेते आणि म्हणते की एक लाडू अक्षयचा, एक लाडू रेवाचा. अक्षयचा शुगर फ्रीवाला लाडू तर रेवाचा तिला त्रास होईल असा लाडू, असं म्हणून सीमा आणि जान्हवी हसत असतात. मग आता जान्हवी तो लाडू हातामध्ये घेते आणि त्याचे दोन तुकडे करते, त्याच्या आतमध्ये खूप सारा मसाला आणि हळद टाकते. तो लाडू पुन्हा ती बदाम ड्रायफ्रूट्स घालून पुन्हा तो पॅक करते आणि तो व्यवस्थित गोल असा पॅकही होतो आणि रमा त्याला आकार देत असते. त्यानंतर सीमा म्हणते जपून हा, ह्यावेळेस अदलाबदली नाही व्हायला पाहिजे. मग रमा म्हणते आधी फसली मी, अदलाबदली तर ऑलरेडी झाली आहे, आता होणार नाही, असं म्हणून आता रमा ही हॉलमध्ये जाते आणि तिथे फोटोशूट चालू असतं. नेमका आता तो कॅमेरामन रमाच्या हातातील लाडू पाहून म्हणतो की आता ना अक्षयचा लाडू रमा रेवाला भरवायचा आणि रेवा तुम्ही तो लाडू अक्षयला भरवायचा. आणि त्यानंतर तो फोटोशूटवाला रमाला पाहून म्हणतो की ए ते पाणी दे गं. तेव्हा आता अक्षयला रागच येतो. अक्षय म्हणतो ही कोणती भाषा झाली तुमची, ए पाणी दे गं. तुम्ही असं तुमच्या हाताखाली काम करणाऱ्यांना पण अरे तुरे करतात का? अहो काहीतरी रिस्पेक्ट द्यायला हवा आहे ना तुम्ही. भलेही ते आमच्या घरामध्ये काम करत असेल पण ते एका लहान बाळाला सांभाळते, घरातील सर्व जबाबदारी स्वीकारते, म्हणून तुम्ही तिचा असा अपमान करणार का? आमच्या घरामध्ये असा रूल नाही आहे अरे कार्य करण्याचा. अक्षय रागातच बोलतो. तेव्हा रेवा म्हणते की अक्षय तू कोणाची बाजू घेतोयस, तुला कळतंय ना? अक्षय म्हणतो मी बाजू नाही घेते, पण आपल्या घरातील रूल हे बाहेरच्यांना समजावे लागतात. आपल्या घराचा प्रश्न आहे शेवटी, आपण असं करतो का रे तुरे? त्यांना काय मान सन्मान आहे की नाही? असं म्हणून आता अक्षय त्या माणसाला ओरडतो आणि तो फोटोशूटवाला कॅमेरामन म्हणतो की खरंच माझं चुकलं सर, मी पुन्हा नाही बोलणार त्या मॅडमला. मग रमा ही गालातल्या गालात हसत असते आणि रेवा म्हणते की इकडे देतो लाडू आणि गालातल्या गालात हसायचं बंद कर, आतमध्ये काही काम आहे ना ते करत बस, असं म्हणून तिला रेवा रेवाला आता फोटोशूट करायचं असतं. त्यानंतर आता दोघं एकमेकांना लाडू भरवतात. तर आता र रेवाचं तोंड मात्र कसं तरीच झालेलं असतं, ती तिला खूप तिखट लागलेलं असतं आणि नेमका तो कॅमेरामन मला फोटो काढत असतो. तेव्हा फोटो काढताना तो माणूस म्हणतो हो मॅडम तुमचे फोटो कसे येतात, तुम्ही काय पोस्ट देत आहेत? आणि मग आता रेवाचं तोंड पूर्ण तिखट तिखटाने पूर्ण आग पडलेली असते आणि ती कसंच तोंड करायला लागते. त्यानंतर ती म्हणते की गप्प बसा, इथे मला मरणाचं तिखट लागलेलं आहे, बरं पाणी आणा पटकन कोणीतरी. आता अक्षय धावतच आतमध्ये जाऊन तिला पाणी आणतो, तर ते एक ग्लास पाणीसुद्धा तिला कमीच पडतं, तिला खूप तिखट लागलेलं असतं आणि म्हणून ती म्हणते की आता दुसरा राऊंड, मी जरा पाणी पिऊन जरा मी आली, जरा चेंज करायचं आहे मला, असं म्हणून ती रूममध्ये निघून जाते. आणि इकडे रमा, सीमा आणि जान्हवी, आनंद खूप हसत असतात, कारण हे सर्वांचा प्लॅन असतो. आणि र अक्षयसुद्धा मनातल्या मनात म्हणत असतो की मला माहिती होतं हे फोटोशूटमध्ये कसं पाणी फिरवायचं हे तूच करणार होतीस आणि बरं झालं, मलाही मजा येते रेवाचं असं तोंड पाहून. तर पुढे आता रमाकांत आणि शशिकांत बोलत असतात. तेव्हा रमाकांत म्हणत असतात की अक्षयने एक महिन्याची वेळ दिलेली आहे, तेव्हा त्याचा आणि अक्षय अक्षयचा आणि अभिचं लग्न होईल का हेच आपल्याला पाहायचं आहे. नाही झालं तरच आम्ही इथे राहू आणि लग्न झालं तर आम्ही जाऊ. तेव्हा आता शशिकांत म्हणतो की म्हणजे अक्षयने तुम्हाला एक महिन्याची मुदत दिली आहे का? एक महिन्याच्या आतमध्ये अक्षय असं काय करणार आहे? नक्कीच काहीतरी गडबड आहे, अक्षय नक्कीच काहीतरी करणार आहे असं शशिकांतला डाऊट आलेला असतो. तर प्रेक्षकांनो, रेवाचा खूप जळफळाट झालेला आहे. तिला चांगलीच तिचं फोटोशूट कसं बिघडवलं आहे रमाने हे ऐकून तिला आता खूप जळफळाट झालेला आहे. प्रेक्षकांनो, खूप जबरदस्त ट्विस्ट आला आहे, पाहायला विसरू नका मुरंबा. अशाच मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. मुरंबा या मालिकेव्यतिरिक्त तुम्हाला अजून कोणकोणत्या मालिकांचे रिव्ह्यूज पाहायला आवडतील हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पाहायला विसरू नका मुरंबा. धन्यवाद.